दोन दिवसांपासून गाजत असलेल्या राड्यासंदर्भातली राजकोट किल्ल्यावरच्या राड्याप्रकरणी दोन्ही बाजूच्या बेचाळीस कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झालेत. मात्र पोलिसांसमोर जीवे मारण्याची धमकी देणारे Narayan Rane आणि पोलिसांच्या अंगावर जाणाऱ्या निलेश राणेंविरोधात साधी तक्रारही दाखल झालेली नाहीये. राणे पिता पुत्राला नेमकं कुणाचं अभय आहे, पाहूयात या रिपोर्टमधून.
राणे साहेबांची बोलण्याची एक पद्धत आहे आणि ते नेहमी आक्रमक असतात बोलताना, पण कोणाला धमक्या वगैरे ते देतील असं मला वाटतं.
देवेंद्र फडणवीस गृहमंत्री म्हणून त्यांना लाज वाटली पाहिजे.
पोलिसांना जेवढं त्यांना सहकार्य करा, पण यापुढे आमच्या या जिल्ह्यात पोलिसांविरुद्ध असहकार्य असेल आणि त्यांना येऊ दे आणि तुम्ही त्यांना आमच्या अंगावर जायला परवानगी द्या, मी बघतो. घरात खेचून एकेकाला रात्रभर मारून टाकेन, सोडणार.
राजकोट किल्ल्यावर राणे पिता पुत्रांच्या धमकी प्रकरणावरून विरोधकांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. सुषमा अंधारेंनी पुण्यात राणेंविरोधात आंदोलन करत अटकेची मागणी केली. एवढंच नाही तर सुषमा अंधारेंनी नारायण राणेंशी संबंधित प्रकरणांचा पाढाही वाचून दाखवला.
महाराष्ट्र कायम सांप्रदायिक विभाजित झाला पाहिजे, महाराष्ट्र कायम अशांत राहिला पाहिजे. देवेंद्र फडणवीस नावाच्या सूत्रधारांनी आता उत्तर देण्याची गरज आहे की नारायण राणेला तुम्ही जाणीवपूर्वक फक्त आणि फक्त महाराष्ट्र अशांत करण्यासाठी मोकळा सोडलेला आहे का? काल जे Narayan Rane म्हणाले की इकडे यायचं नाही, इकडे यायचं नाही, शिवाजी महाराजांनी बांधलेल्या गड किल्ल्यांचा सात बारा हा नारायण राणेच्या बापाचा नाहीये, हा सात बारा महाराष्ट्राच्या बापाचा आहे. Narayan Rane
घरात खेचून एकेकाला रात्रभर मारून टाकेन, सोडणार.
राणे पिता पुत्रांच्या आक्षेपार्ह वागणुकीवर अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही. Narayan Rane धमकी देऊच शकत नाही असं म्हणत फडणवीसांनी त्यांना जागीच क्लीन चिट दिली. यावरून विरोधकांनी फडणवीसांना चांगलंच सुनावलंय.
साहेबांनी आंदोलन काळामध्ये पत्रकारांना ते असणाऱ्या अधिकाऱ्यांना धमक्या, Narayan Rane साहेबांनी आंदोलन दरम्यान तिथे पत्रकारांना, अधिकाऱ्यांना धमक्या दिल्या.
मला असं वाटतं की राणे साहेबांची बोलण्याची एक पद्धत आहे आणि ते नेहमी आक्रमक असतात बोलताना, पण कोणाला धमक्या वगैरे ते देतील असं मला वाटतं.
सिंधुदुर्ग किल्ल्यासमोर, राजकोट किल्ल्यासमोर, सर्जेकोट किल्ल्यासमोर ही हा गृह खात्यावर महाराष्ट्राच्या थुंकण्याचा प्रयत्न आहे भाजपच्या गुंडाने.
बरं का, त्यात कोणी आमदार असतील, खासदार असतील, मला त्यात पडायचं नाही, पण देवेंद्र फडणवीस गृहमंत्री म्हणून त्यांना लाज वाटली पाहिजे की ते पोलिसांना सन्मान देऊ शकले नाहीत, पोलिसांची प्रतिष्ठा राखू शकले नाहीत, पोलिसांना संरक्षण देऊ शकले नाहीत. खुलेआम भर रस्त्यावर पोलिसांची वर्दी फाडण्याचा प्रयत्न झाला. फक्त आता पोलिसांवर तिथे हल्ले करण्याचंच बाकी होतं.
हे माज आलेलं सरकार आहे. मा माज आलेली व्यवस्था जे या सरकारमध्ये निर्माण झालेली आहे, त्यांच्या घरी त्यांच्या सौभाग्यवतीला शिवा दिल्या जातात, त्यांच्या मुलांना शिवा दिल्या जातात, पोलिसांच्या बद्दलच्या आक्षेपार्ह सगळं वाक्य बोलत असताना आणि ते सांगतात की माझ्यावर सागर बंगल्याचा आशीर्वाद आहे. असं वक्तव्य महाराष्ट्राच्या कधीही पण एवढ्या वर्षाच्या कालावधीत कधी झालेलं नाही. पण भाजपचा जे सत्तेचा माज आलेला आहे त्याचाच परिणाम आहे.
राजकोट किल्ल्यावरील राड्याप्रकरणी दोन्ही बाजूच्या बेचाळीस आंदोलकांवर गुन्हा दाखल झालाय. मात्र पोलिसांसमोरच जीवे मारण्याची धमकी देणारे माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि थेट पोलिसांच्या अंगावर धावून जाणाऱ्या निलेश राणेंविरोधात साधी तक्रारही दाखल झाली नाही. दरम्यान काल पोलिसांसमोरच धमकी देणाऱ्या नारायण राणेंनी आज मात्र त्यांच्या वक्तव्यावरून घुमजाव केलाय.
पण तुमचा तो व्हिडिओ पण रेकॉर्ड झाला. मग तुम्ही पोलिसांना म्हणत होतात की यांना बाहेर काढून मी हे करेन, काढीन आणि मारेन असं म्हणत होतात.
काय काय काढू काढीन मारेन शब्द माझा नाही, बाहेर जाऊ देणार नाही म्हणालो मी, बाहेर जाऊ देणार नाही. काढेन बिडेन काय हो, काढायचं कशाला? आणि त्यांना येऊ दे.
Bureau report, N D T V Marathi.
घरात खेचून एकेकाला रात्रभर मारून टाकेन, सोडणार.